नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आता आपण आरोग्य विभागाची जी रिस्पॉन्स शीट आलेली आहे तर ती रिस्पॉन्स शीट कशी ओपन करायची ते आता आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल तसेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर वेबसाईटवर गेल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर पासवर्ड टाकल्याच्या नंतर तुम्हाला हा जो कॅप्चा आहे तो जसाच तसा टाकायचा आहे. मी टाकून घेते. कॅप्चा टाकून घेतल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही तुमच्या अकाउंटवर जाताल तर तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक स्लाईड ओपन होईल. त्याला क्लोज करायचं आहे. त्याला क्लोज केल्याच्यानंतर तुम्हाला पोस्ट सिलेक्शन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पोस्ट सिलेक्शन ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला I button दिसेल समोर. आय बटनवर क्लिक करायचं आहे. डोळ्याचं चिन्ह आहे ते, त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची आणखी एक स्लाईड ओपन होईल. तिला क्लोज करायचं आहे. ती क्लोज केल्याच्यानंतर तुम्ही कॅन्डिडेट रिस्पॉन्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कॅन्डिडेट रिस्पॉन्स या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असं दिसेल, how to download your response sheet for attempt click here. म्हणजे क्लिक here ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला तुमचं रिस्पॉन्स शीट जे आहे तर ती ओपन झालेली दिसेल. ही संपूर्ण तुमची रिस्पॉन्स शीट आहे. आरोग्य विभागाची ज्या उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी आलेलं हे अपडेट आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट चेक करा. तुम्हाला रिस्पॉन्स शीट चेक करण्यासाठीची ही संपूर्ण प्रोसेस मी सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.